आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान देष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर, राजाधिराज योगीराज, श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन.
छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांना अभिवादन. मुरुम, तारीख एकोणीस. रयतेचे राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मुरुम शहरातील मध्यवर्ती शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांना शिवजन्मोत्सव समिती किसान चौक अध्यक्ष रामहरी अंबर, शिवप्रेमी प्रतिष्ठान आयोजित शिवजयंती अध्यक्ष विशाल मोहिते, मध्यवर्ती शिवजन्मोत्सव सोहळा समिती अध्यक्ष अल्पान दिवटे यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आला. याप्रसंगी चंद्रशेखर मुतकन्ना, श्रीकांत मिनियार, सुरेश मंगरुळे, संजय सावंत, अजित चौधरी, पी एस I Gavhane,
प्राध्यापक दत्ता इंगळे, सुधीर चव्हाण,
सरकार भीमराज ग्रुप अध्यक्ष आनंद कांबळे, किरण गायकवाड, बाबा कुरेशी, हरुण जेवळे, राघू शिंदे, सिद्धलिंग हिरेमठ, बाबूराव बेगमपुरे, सिद्धराम अष्टेकर, नाना बेंडकाळे, मोहन जाधव, श्रीधर इंगळे, मुकुंद सूर्यवंशी आदीसह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याचे संयोजन शिवजन्मोत्सव समिती किसान चौक, शिवप्रेमी प्रतिष्ठान, मराठा सेवा संघ व शहरातील विविध सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आले होते.